भावांनो, सकाळ सकाळी अमोलाचं दर्शन. नमस्कार भावांनो, तर सकाळ सकाळी चाललो होतो नगरला. आता रात्री घरी आलतो, तर आपल्याला नागपूरला जायचं आहे, पण शुभम भाऊ संग मी आता नगरला चाललो परत. का तर कोकणी आपली गाडी घेऊन घरी गेलता, तर मग नगरला आपली दुसरी गाडी भरून आणली, त्या गाडीत आपण अरे घोडेगावला जाऊ. तर शुभम रायडर संग आम्ही डायरेक्ट नगरला. तर जाऊ नगरला. का तर निखिल भाऊ तिथे त्या गाडीत आपल्याला जायचं आहे घोडेगावपर्यंत आणि घोडेगावपासून डायरेक्ट नागपूर. तर आजचा चक्क आम्ही डायरेक्ट मोटरसायकली पाहिलं का मोटरसायकलीचा लोक, मोटरसायकल एन्जॉय सफर बोल रे बेट. नांदगाव शिंगव, कोणता शिंगव आहे माहित नाही पण आहे. कसं आहे झाड बिड. तर रस्ता असा खराब आहे, तुम्हाला रात्री दाखवला तसं, पण दिवसा पहा किती बेकार वाटतो नाही का. प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे त्याचं, पॅचेस मारेल डायरेक्ट डेरा टोल प्लाझावर. तर याचं काय बंद पडेल म्हणजे चालू व्हायची शक्यता आहे वाटतं त्याची, पण म्हणून नाही का मधला रस्ता चांगला केलेला आहे नगर बायपासला. तर हा नगर बायपास आणि हो सिटी, सिटी म्हणजे काय सिटी लय मोठी नाही, लहानच आहे. बायपास पाहिला का पलीकड. तर काय तर भाऊ आलो एम I D C मध्ये आता आलो शोरूमला चक्कर मारून आलो आता. तर बडे बंधू काय तर चाललो आता घोडेगावला, का तर इथलं सगळं काम उरकलेलं आहे. तर आमल्याला घेतलाय माझ्या संग आणि किशोर भाऊ या समोर चाललाय. तर आता त्याला पण यायचं आहे, बायपासला थांबणार तो, आणि आम्ही जाणार आहे घोडेगावला दोघं. पाहिला तर चला आता एम I D C कडे चाललोय आतमध्ये आपण आता शेंडी चौकात. तर इकडं राहिलं नगर आणि आपण मारला शेंडी रोडला टर्न, म्हणजे आपलं संभाजीनगर रोडला. तर अजून आपल्याला इथून जायचंय साधारण तरी तीस किलोमीटर धरून चालायचं घोडेगाव. आता घाटामध्ये पांढऱ्याच्या पुलाच्या जवळ याला काय दम नाही का ना, ह्यो रपा रप गाडी उतरू राहिला घाटामध्ये खाली. त्याला म्हणताय जरा दमाने घे, यो बाबा गाडी आली पुढं. पाहिला का घाट सेक्शन काय डेंजर आहे. त्या इकडं पाहिलं का खोलवर आहे काय खोल. तर हे रायडर पाहिला का काय तर भावांनो, आलतो आता पांढऱ्याच्या पुलाच्या खाली, तर लय ऊन पडलं म्हणून थांबलो. हे व्हायला की कसं हिंडत आहे इकडून तिकडं. तर जडवायला काय भारी आहे, नाद नाही करायचा. अशी सावली जर असली ना भैया, नात खोळा आहे, नात खोळा. कुठं थांबा, फक्त सावली पाय. याला पाहिलं का कसं ने नात खोळा खोडे. हे स्टिंग सांगितली याला नाही का? स्टिंग नाही पाहिजे का तुला?
नाही
हा, हे काय मला वाटलं की नाही पाहिजे. हो, आमल्याने सोडलंय आम्हाला गोडेगावच्या पंपावर.
आता चाललो औंधीला.
तर आपण आलेलो आपल्या जानूच्या जवळ. रामल्या भाऊ, तू घरी चालला का?
आता घरी चाललो तो आम्ही, उद्या येतो.
आंघोळ केली मागल्या तिसऱ्या ट्रिप पासून तू आंघोळ नाही केलेली भाई,
नाही, आता घरी जाऊन. हा, तीन ट्रिपा झाल्या. आता काय आहे भावांनो, हे पोटासाठी करावं लागत.
आहे का नाही?
हा,
जा मग. एक कोकणी पाहिला एकदम कडक फ्रेश होऊन.
लोकांना वाटत.
तर मायना इथं उभी आहे. तर कोकणी ना गाडी नाही काही लावली होती रात्री. तर एकदा चक्कर विक्कर मारून पावा, म्हणजे मागून इकडून तिकडून चेक करून घेऊ, मग निघू इथून. फायनली भावांनो, आपण आलेलो आहे आता वडाळ्याच्या जवळ जवळ. का तर तिथून आपल्याला अमोलला सोडलं, त्याच्यानंतर लगेच निघलो तिथून, काय थांबलो बिमलो नाही. का तर आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे हॉर्नाचं काम करायचं आहे. पहिल्यासारखा म्हणजे तो आवाज नाही देऊ राहिला. पहिला तरी बरा क्वालिटी आवाज होता, एकदम भारी होता. आता तसा आवाज देईना तो. त्या हिशोबाने आपल्याला काय म्हणजे डोक्यात आलं का बाबा त्याच्याकडे जाऊन तो पाईप जो होता थोडा जाड मातला टाकू नाही का, म्हणजे जो आता आपण काल जोडला तो काढून त्याला देऊन टाकू. बघ काय आहे तो आवाज मारीला, मग आपण लावून तरी काय करणार आहे, त्या हिशोबाने त्याला देऊन टाकू. तर कोकणी परत आलेला आहे आपल्या संघ ट्रिपला. या ट्रिपला सुद्धा तो आपल्या संघ राहील, म्हणजे जाताना संघ राहील, येताना तो दुसऱ्या गाडी संघ येणार आहे आपल्या सत्याऐंशी त्रेसष्ट घेऊन. का तर दुसरा ड्रायव्हर आहे ना त्याच्या संघ हा जाणार आहे आपला संतोष भाऊ संघ भाऊ थोडक्यात, दुसरं कोण नाही आहे. तर बाकी काही विषय नाही आहे. तर आता वाजलेले आहे चार, बघू शकता चार वाजेल तुम्ही. तर जाऊ दमा दमाने काय ना त्याच्यापाशी नऊ साडे नऊ वाजेपर्यंत कारंजामध्ये. तर मागच्या वेळेस ज्या टायमाला गेलो तेच टाइम होईल आपल्याला जायला.
तर बघू शकता तुम्ही आता वडाळ्याचं लोकेशन, हे वडाळ्यातलं लोकेशन आहे. आणि आपल्या कोकणाची ड्रायव्हिंग करू राहिला एकदम राईटचा पट्टा धरून निवांत मध्ये. आणि आपण आहे पाहिला का इथं बसले एकदम मजेत, बाकी काहीच विषय नाही. बघू शकता अक्षय भाऊ स्वतः. भावांनो आलो ना काय गाव टोक्याला, तर बास नदी पाणी वाला किती आहे नाथपुळा. तर फक्त तिथं माणसाचं चुकत काय माहिती का हो, हे बाई इथं रस्त्यात पहिला कशी उभे राहिले बाय, लहान पोरग रस्त्यावर टू व्हीलरवर बसले आणि नवरा बायको वरती सेल्फी काढू राहिले. साव पंचायतगिरी चला ती माणसांची नाही का. काय तर भावांनो आता पाच वाजता आपण आलेलो आहे ना आता पंढरपूर मध्ये. तर बघू शकता आता इथं सुद्धा थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल ट्रॉफिक आहे, आता काही विशेष नाही एवढा. तर अजून सुद्धा आपले भाऊ गाडी चालू राहिला कोकणे कोकणे बंधू. तर गाड्या पाहिल्या कशा लावेल, पाहिली की गाडी कशी लावेल रस्त्यावर. तसा घरातला रोड आहे आपल्या घरून आणलाय. साव मूर्ख माणसं आहे हो भावांनो. म्हणजे तर फायनली भावांनो आपण आलेलो आहे आत्ता सोलापूर रोडला. तर तुम्ही म्हणत असाल तर हिदा आल्याच्या नंतर हेच लोकेशनवर व्हिडिओ का काढतो, तर आपल्याला म्हणलं ना ह्याच रोडला फक्त एवढा एक टप्पा आवडतो, ते बी का तर माहिती का, तर इथं समोर जो आहे का समोर डोंगर आणि ते एकदम ऍक्टिव्ह वाटतं नाही का त्या हिशोबाने. तर तुम्ही बघू शकता किती भारी वाटतंय इथलं लोक. इथंच म्हणजे इकडूनच नाही असं बाहेर मस्त वातावरण एकदम टॉपचं त्या हिशोबाने नाही का. म्हणजे इकडं पण समोर इकडं नारळाची बाग वगैरे नाही का, नारळाचं बगीचा इकडला हे पहा इकडं. त्यामुळं नाही का इथं आलं ना व्हिडिओ काढायला भारी वाटतं एकदम. हे पहा समोरचं नाही का तुम्हाला दिसन इथं पण बगीचा किती भारी नारळाचा. तर बाकीचं काही नाही, इकडं सिटी आहे खाली संभाजीनगर सिटी. सध्या नाही का करमाड वगैरे पास करून पुढं. तर आज काय ट्रॉफिक वगैरे काही नाही, एकदम निवांत आहे. त्याच्यामुळे एकदम गाडीला रिलॅक्स चालू राहिला आपला ओमकार भाऊ. तर त्याला लय कंटाळा आलाय, प्लस कंटाळा कंटाळा आल्यावरून भूक सुद्धा लागलेली आहे. पण आपण पहिलं काहीतरी खाऊ म्हणलं, खायचं तर नाही, पहिलं हरणाचं काम करायचं मग काय खायचं ते खायचं. हा तर तो लवकर बंद करून जातो घरी, त्याच्यामुळे त्याला म्हणलेलं भाई आपण नाही का साडे नऊ नऊ साडे नऊ पर्यंत येईल, नाही तर दहा वाजतील पण येईन, आमचं काम करून दे. मग आपण काल पाईप वगैरे चेंज केला, पण म्हणून तसा काय आवाज येत नाही, त्या हिशोबाने त्याच्याकडे जाणार. परत आपल्याला पाईप दुसरा टाकायचा म्हणून काय एवढे दहा हजार घालू आपण, साडे नऊ हजार रुपयाला करू नये. आणि समजा किरकोळ कारकोळ हे ते अमुक धमुक धरून समजा दहा हजार धरून चालायचे, मग काय उपयोग नाही ना त्याचा. आपण एवढे पैसे घालणार जाऊ आता नाही का त्याच्याकडे जाऊ, करून घेऊ एवढं नाही का. काय तर भाऊ आलो समृद्धीच्या टोल प्लाझावर. तर हे बाय जालन्याचं एक्झॅक्ट पॉईंट नाही, म्हणजे आपण चढायचं पॉईंट आहे. एक्झॅक्ट आणि एक्झॅक्ट माहीत नाही आपल्याला, पण आहे कोणतं काय आहे ना. तर या गाडीवाल्याच्या फास्टॅगला पैसे नाही, कशाला गाडीला टाका वरती मग. ए माणसं आहे काय नाही यांना भैया. आपण खरं सांगतो, फोर व्हीलरवाल्याच्या मागं कधी गाडी ठेवायची नाही.
अरे नाजो टाकी द्या.
मग भावांनो आपण आलेलो आहे आता दुसऱ्या बीडच्या जवळ जवळ टेकडाला आहे.
अरे तू कितना भी बड़ा डॉन रहना चाहिए, अपने पास कुछ भी नहीं रहता.
तर मीटरचा उजेड लयच कमी होता, मी आता नाही का त्याचं वाढवून घेतलाय. तर एकदम भारी वाटतो नाही का उजेड वाढवल्यामुळं. तर उजेड नाही का आपण आता किती केलेलं आहे, चांगलं फुल केलेलं आहे, म्हणजे पूर्ण फुल.
नहीं, हम ऊपर से डायरेक्ट जंप लेके आए हैं ना नीचे, हम थोड़े ऊपर नीचे बनाए.
तर आता नेमकं आपला फोनचा लाईट चालू आहे त्या हिशोबाने असं वाटतंय. तर बाय बघितलं आपला फोनचा लाईट बंद केला मी, तर एवढा उजेड वाढवलेला आहे त्याचा, म्हणजे एकदम भारी वाटतं नाही का नाईटला.
हाँ?
तर काय विषय नाही दुसरा.
डॉन म्हणजे डॉन.
तर कोकणी बायला कसा बसलाय, कोकण्याला आलाय कटाळा का. तर आपण नाही का सकाळी येताना डी एफ बकेट घेतली होती.
हाँ, हाँ,
तर असं तुम्हाला नाही का वाटलं असं.
हाँ.